नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे जे आज लोडिंग चालू आहे ते कन्नड तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री कृष्णा बोरसे साहेब, मुक्काम पोस्ट शिरोडी, तालुका कन्नड यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता साहेब गेले आपल्या 2-3 वर्ष झालं कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्यांनी आता बरेच दिवस आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आता त्यांचा झाडं लावण्याचा योग आल्यानंतर आपल्याला 2 दिवसापूर्वी बुकिंग केलेले आहेत झाडं चिंचेची 3 वर्षाची आणि काही 4 वर्षाची सुद्धा झाडं आपण ह्या यांची भरणार आहोत. आता ही त्यांची किरकोळ रोपं आहेत, ती झाल्यानंतर आपण 5 वर्षाची 4 वर्षाची जी तयार झाडं आपण म्हणतो 60 किलोच्या बॅगमधली तीसुद्धा आपण आता याच्यात लोडिंग करणार आहे. आता चिंच म्हटलं तर ही PKM1 जातीची चिंच आहे आणि 3 वर्षाची ही कलम आहे. लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्येच उत्पादनाला धरता येणार आहे, कारण आता ह्या झाडाला ह्या स्टेजमध्ये 5-5.5 फूट उंचीची झाडं आहेत आणि ह्या स्टेजमध्ये त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग येऊन गेलेलं आहे. आता फक्त झाडं सेट झाल्यानंतर आपल्याला ह्याचं भार धरायचा असतो. आता ही लागवड जी आहे चिंचेची ती आपल्याला 15 बाय 15वर करायची आहे. जनरली एकरी 200 रोपं लागतात. आता साहेबांची ही आज आपण एक 101 झाडं किरकोळ आहेत ती दिल्यानंतर आपण पुढच्या टप्प्यामध्ये त्यांना मोठं एक 2-3 एकरचं नियोजन आहे. जवळजवळ त्यांना 200 ते 300 रोपं लागणार आहेत, तर तीसुद्धा आपण लोडिंग करणार आहोत. आता अशा पद्धतीनं आता हे जे लोडिंग चालू आहे, आता ह्याच गाडीमध्ये आपण आता गंगापूरसाठी शेख साहेब म्हणून आहेत त्यांच्यासाठी आपण पेरू आणि नारळ भरणार आहे. त्याचा पण आपण व्हिडिओ नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आपल्या नर्सरीच्या ह्या डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. आता बघू शकतो, आता आपल्याकडे 3 वर्षामध्ये असा चिक्कू आहे. चिक्कूची पण झाडं बघू शकतोय. 3 वर्षाची झाडं म्हणजे 5-6 फूट उंची आणि बॅग म्हटलं तर हे अशी 13-13 किंवा 14-16 म्हणजे 12 ते 15 किलोची बॅग असते. आता जांभूळसुद्धा आपल्याकडं 3 वर्षामध्ये अशा पद्धतीचे आहे, बघू शकतो आपण. तर आता हे बोरसे साहेबांचं आज आपण जे नियोजन घेतलेलं आहे लोडिंगचं, त्यानंतर शेख साहेबांचं आपण हे ह्याच गाडीमध्ये शेअरिंगमध्ये रोपं पाठवणार आहोत. आणि रोपं आपल्याकडे बघू शकता की सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता शेतकऱ्यांनी 2-3 वर्ष कॉन्टॅक्टमध्ये असले तरी दोन्ही पार्ट्यांनी आपल्याला पाहिलेलं नाही, आपण त्यांना पाहिलेलं नाही, त्यांनी आपल्याला पाहिलेलं नसतं, पण फक्त विश्वासावर हे नियोजन चालू असते. सिलेक्टेड रोपं घेतली जातात आणि ती लोडिंग केलं जाते. आता बघू शकतो आपण ही आहेत आपली तयार चिंचेची झाडं 60 किलोच्या बॅगमधली, बघू शकताय. <clears throat> रोपाची उंची ही 8-10 फूट म्हटलं तरी असत्या आणि महत्त्वाचं खोड झालेलं असते. आता आपण खोड बघू शकतोय. आता ही खोडं बघू शकतोय आपण कशी तयार झालेली आहेत. 60 किलोच्या बॅगमध्ये फांद्या वगैरे ब्रांचेस बघू शकतो आपण कशा पद्धतीनं झालेलं असते. थोडक्यात डेव्हलप झाड, तयार झाड म्हणतो आपण याला. आता बोरसे साहेबांची ही ट्रायलसाठी आपण 5 झाडं देणार आहे. 13-13ची चिंच भरून झालेली आहे. त्यानंतर आता आपण 21-21 बॅगच्या प्लॉटला आलेलो आहे. अशा पद्धतीनं बघू शकतो आपण कशी रोपं घेऊन आमचे मामा लोक असतील, मावशी लोक आहेत तिथं. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता यानंतर आपण शेख साहेबांचं नारळ असेल आणि पेरू असेल याचं लोडिंग पुढं बघणार आहोत. आता ही चिंच आहे, ह्याला <clears throat> भार येऊन गेलेला आहे. रोपं लावली की येणाऱ्या सीझनला पण ह्याला चिंचा लागत असतात. अशा पद्धतीने ही झाडं आहेत, बघू शकतोय. सगळे आतमध्ये व्यवस्थित जाऊन बाहेरची रोपं न घेता जे सिलेक्टेड रोप आहे ते घेतलं जातं आहे आणि रोप डॅमेज होणार नाही याचीसुद्धा पूर्णपणे दक्षता घेतली जाते. आता आपण आलोच तर हे बघू शकतो. आता आपला इथं जे शेतकरी जुने आपले नर्सरी येऊन गेले असतील त्यांना माहीत असेल की आपण 3 एकरमध्ये जो बांबूचा प्लॉट सांगतो ते सर्व आपण आता बांबू काढून टाकलेला आहे आणि इथं आपलं मदर प्लांट्सचं नियोजन करणार आहे. त्यासाठी आपलं आता हे काम चालू आहे. बघू शकतो अशा पद्धतीनं हे जवळजवळ 3-4 एकर क्षेत्र आहे टोटल. हे आपण मदर प्लांट्स इथं आपण लावणार आहोत. तसंच आता आपल्याकडं तयारमध्ये बघू शकतो इकडं आंबा आहे. आता ह्याचं सुद्धा आपण व्हिडिओ पाहिला असेल एक 15-20 दिवसापूर्वी. रिबॅगिंग आपण करून आता हा जो 3 वर्षाचा आंबा आहे तो रिबॅगिंग करून आपण 60 किलोच्या बॅगमध्ये ठेवलेला आहे. तर हे अशा पद्धतीनं नियोजन आपलं हे 12 महिने आपल्या नर्सरीचं काम चालू असतंय आणि नर्सरी पूर्णपणे 35 एकरात आहे, 40 वर्ष जुनी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी सर्व प्रकारची झाडं मिळणारी अशी आपली ही नर्सरी आहे. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येत असताना कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग करूनसुद्धा रोपं घरपोच मिळवू शकता. आता हे आपले दोन्ही शेतकरी आहेत, पण नर्सरी व्हिजिट न करता फक्त रेफरन्सवर किंवा यूट्यूबच्या साह्यानं कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि त्यानंतर आपण आज हे त्यांचं हे लोडिंग घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं आता ही चिंच लोडिंग चालू आहे. तर अशा पद्धतीनं आहे.
तर आता पुढं बघणार आहोत आपण आता इतर जे लोडिंग आहे त्याचं. तर मित्रांनो, बघू शकतो हे बोरसे साहेबांचं आता चिंचेचं लोडिंग झालेलं आहे, फायनल रोप आलेला आहे अशा पद्धतीनं. आता ही तयार झाडं बघू शकतो आपण, जे आपण 5 वर्षाचं झाडं म्हणतोय ती अशी ही 5 वर्षाची सिलेक्टेड झाडं आपण दिलेली आहेत 60 किलोच्या बॅगमधली. खोडं बघू शकतोय, मनगटासारखी खोडं आहेत. आता ह्या रोपाची किंमत म्हटलं तर आपल्याला 1200 रुपये पोच किंमत आहे आणि चिंच 3 वर्षाची म्हटलं तर 380 रुपये पोचची किंमत असत्या. तर अशा पद्धतीनं हे बोरसे साहेबांचं जे नियोजन आहे, कृष्णा बोरसे शिरोडी कन्नड यांचं फायनल लोडिंग झालेलं आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.